आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या महाविकास आघाडीने आपले अधिकृत उमेदवार जाहीर केले आहेत. पंचायत समिती आसेगाव गट क्रमांक 73 साठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून कैलास सोमनाथ हिवाळे यांना उमेदवारी देण्यात आली असून ते सर्वसाधारण पुरुष प्रवर्गातून निवडणूक लढवत आहेत. त्यांची निशाणी मशाल आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आंबेलोहळ गट क्रमांक 37 साठी नवनाथ जगन्नाथ राजगुरू यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ते अनुसूचित जाती पुरुष प्रवर्गातून निवडणूक रिंगणात असून त्यांची ही निशाणी मशाल आहे. महाविकास आघाडीच्या वतीने या दोन्ही उमेदवारांना जनतेने पाठिंबा द्यावा, आपले मोलाचे मत मशाल या निशाणीसमोरील बटन दाबून द्यावे आणि प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान या निवडणुकीत विकास आणि सामाजिक न्याय आणि स्थानिक प्रश्न हे मुख्य मुद्दे ठरणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. आसेगाव आंबेलोहळ परिसरात निवडणूक प्रचाराला वेग आला असून पुढील काही दिवसात राजकीय हालचालींना आणखी गती येण्याची शक्यता आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संभाजीनगर जिल्ह्यामधील आपल्यासोबत आहे आंबेलोहळ लोहळ गणाचे जिल्हा परिषद मेंबर. काय सांगणार नवनाथ भाऊ राजगुरू? कारण आपण जवळपास आता वंचित बहुजन आघाडी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उभा आहात, या संदर्भात काय सांगाल? आपला काय विजन आहे इलेक्शन लढायचं?
नमस्कार, मी नवनाथ जगन्नाथ राजगुरू. मी 2026 जिल्हा परिषद निवडणूक इथून उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीमध्ये इलेक्शन लढत आहे. परिस्थिती अशी आहे का सगळ्यात पहिले आपण समजून घेतलं पाहिजे इलेक्शन का होतात. इलेक्शन खरं म्हणजे इलेक्शन झाले पाहिजे सुशिक्षित उमेदवार, विकास या मुद्द्यावर. परंतु काय झालं, इलेक्शनची आता भाषा बदलली. इलेक्शन जात आणि ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागले. खरं पाहिलं तर विकास तसा म्हणजे ज्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे तो झालाच नाही. कारण जिल्हा परिषद सदस्यपद हे आतापर्यंत लोकांना कार्यक्रमात जाणे, शाला घालणे आणि फिरणे आणि हे सांगणं म्हणजे जिल्हा परिषद सदस्यपद हे आतापर्यंत मला तरी वाटत नाही की या सर्कलला कळालेलं आहे हे किती मोठं पद आहे आणि याचे कामं काय आहे.
आरोग्य, शिक्षण, तलावाच्या लगत जाणारे गंभीर रस्ते, कारण आमच्या गावाला एक तलाव आहे साहेब, तुम्हाला सांगायचं म्हणजे का तलावामध्ये आमच्या इथे एका मुलाचा मागं बुडून मृत्यू झाला. तिथं खरं म्हणजे परिस्थिती होती की ॲम्ब्युलन्स पोचायला त्या तलावापर्यंत पक्का रस्ताच नाही आहे आणि पक्का रस्ता नसल्यामुळं त्या मुलाला दवाखान्यात नेण्यामध्ये थोडा वेळ झाला आणि दुर्दैवाने त्याचा दवाखान्यात जाण्यापर्यंत मृत्यू झाला. आज जर तो रस्ता भक्कम आणि चांगला असता तर ॲम्ब्युलन्स किंवा मोठी गाडी जर तलावाच्या पायरीपर्यंत गेली असती तर मला वाटतं ते मुलगा वाचला असता.
आपलं आता व्हिजन काय असणार? कारण आता तुम्ही मोठ्या प्रमाणात इलेक्शन लढत आहात आणि तुम्हाला जर निवडून आले तर व्हिजन काय असणार तुमचं?
विजन हे जे प्रलंबित कामं आहेत, उमेदवारांना जे केले नाही, शिक्षणाचं जिल्हा परिषद शाळांचं डेव्हलपमेंट, त्यांचा दर्जा उंचवणे, आरोग्याच्या बाबतीत गंभीर समस्या आहे, कारण ग्रामीण भाग आहे, मोठे दवाखाने जवळपास नाही, दवाखान्यांना डेव्हलप करणे, जिथं दवाखाना नाही त्यासाठी झेडपीमध्ये संघर्ष करून ते दवाखाने तिथं डेव्हलप करणे, रस्त्याचा प्रामुख्यानं प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, गावातील अंतर्गत रस्त्याचा प्रश्न आहे, असे बऱ्याच गोष्टी आहे ज्यावर काम करायचं मला तरी वाटतं आणखी खूप बाकी आहे. आणि पारंपरिक जे उमेदवार आहेत, जे परंपरेनुसार इलेक्शन लढवतात आणि त्यांचं काम फक्त इलेक्शन जिंकणं असतं, काम करणं नसतं. आमचं व्हिजन काम करणं आहे, इलेक्शन जिंकणं हे तर आहेच. आता हे मायबाप जनता सर्व आहे पाठीशी, जर आम्ही जिंकलो जिंकूच, कारण आमच्या मागे ज्याप्रमाणे सहकार्य आहे सर्व जनतेचं ते जिंकूच आणि जिंकल्यावर नक्कीच 5 वर्ष प्रांजळपणानं आणि म्हणजे आमच्या पक्षाच्या व्हिजननुसार 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे जे आमचे आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं काय म्हणते ना वाक्य होतं, त्या वाक्याला पुन्हा उजळणी देण्याची वेळ आलेली आहे आणि ते काम ग्रामीणमध्ये करण्याची वेळ आली असं मला वाटतं.
बेरोजगार तरुणासाठी रोजगार किंवा कौशल्य प्रशिक्षणाबाबत काय योजना आहे आपली?
नाही, हा तर खूप गंभीर प्रश्न तुम्ही मला विचारला, कारण आज जर तुम्ही पाहिलं तर MIDC आपल्याकडे येते आहे आणि त्यानुसार शिक्षणाचा दर्जा कसा असला पाहिजे. तिथं 12वी उत्तीर्ण झालेल्या मुलांसाठी काय होतं का म्हणजे ग्रामीणमधला विद्यार्थी असतो, 10वी 12वी पास झालं म्हणजे काय करावा हा प्रश्न माझ्या पण जेव्हा माझ्या घरातली मुलं 10वी 12वी पास झाले तर खऱ्या अर्थानं मलासुद्धा कळालं नाही का आता हे काय करावं लागतं, कसं शिक्षण घ्यावं लागतं, कोणचा ग्रुप घ्यावा लागेल, म्हणजे कशाला नंबर लागेल, या सगळ्या गोष्टी ग्रामीणमध्ये असतात. तर दरवर्षी 5 वर्षामध्ये तरी आम्ही असा संकल्प करू, जिथं जिथं वर्ग आहेत ग्रुपमध्ये गटामध्ये कुठं मेळावे घेता येईल का, तिथून शिक्षणाला MIDCच्या अंतर्गत जे कामं येतात त्यानुसार त्यांना कसं म्हणजे ग्रुप शिक्षणाचा ग्रुप निवडता येईल आणि त्यामधून शैक्षणिक कौशल्य जे MIDCना हवंसं आहे ते कसं त्या मुलांमध्ये देऊन त्यांना जॉब करण्याची प्रेरित करणं. कारण तुम्हाला सांगतो मी का ग्रामीणमधला भाग असल्यामुळं साहेब का शिक्षक म्हणजे कष्टकरी वर्ग आहे सगळा. कष्टकरी वर्ग हा रात्री आईवडील जातात, झोपतात, मुलाला शाळेत टाकतात, त्यांना वाटतं ही तिथलोकच जिम्मेदारी आहे, पण खरी जिम्मेदारी असती 12वी पास झाल्यानंतर तुम्हाला कोणत्या फील्डला जायचं आहे. ती फील्ड जर चुकली तर त्या मुलाचं शिक्षण म्हणजे 10वीपर्यंतचं खराब होतं. त्यामुळे त्या फील्डला जाण्यासाठी त्यांना काय मार्गदर्शन करता येईल का आपल्यापेक्षा? आता आम्हाला जेवढं कळतं त्यापेक्षा एखाद्या तज्ज्ञाला तिथं मेळावा घेऊन ते मार्गदर्शन करता येईल का? कारण मार्गदर्शन खूप महत्त्वाचा भाग असतो. मार्गदर्शन केलं तर आज MIDCमध्ये म्हणजे नवीन MIDC B येणार आहे, त्यामध्ये जॉब कसे त्यांना जास्तीत जास्त देण्यात येईल आणि बेकारीचा प्रश्न कसा मार्गी लावता येईल यावर एक नवं व्हिजन घेऊन आम्ही जनतेपुढं जाणार आहोत आणि नव्यानं काहीतरी विचार करावा लागेल. आज काय होतं का म्हणजे बेकारीचा प्रश्न म्हणजे काय, शासकीय काय सांगतं, हाऊसकीपिंगमध्ये काम करा, सेक्युरिटीमध्ये काम करा. हे नाही, तुम्हाला इंजिनिअरिंगकडं वळावं लागेल, तुम्हाला का टेक्नॉलॉजीचे शिक्षण घ्यावं लागेल. आज काय बेरोजगार मग जा हाऊसकीपिंगला. आज तुम्ही जर पाहिलं ग्रामीणमधला मुलगा हा जर तुम्ही गेला साहेब तर गावाकडचा मुलगा पाहिला तो हाऊसकीपिंगमध्ये काम करतो किंवा मग ते सेक्युरिटीत काम करतो. हे म्हणजे तुम्हाला त्यांना दिलेला न्याय नाही आणि तो मुलगा वेल एज्युकेटेड असतो. पण काय झालं का चुकीचं निवडल्यामुळं, शिक्षण हे चुकीचं निवडल्यामुळं त्याची जिंदगी खराब होती. त्यामुळं मला वाटतं का तरुणांना मार्गदर्शन करण्याचं, योग्य मार्गदर्शन करायचा वेळ आहे तरुणांनाही. आता काय पारंपरिक उमेदवारांना सोडून, मी तुम्हाला परत परत त्याचा उल्लेख करतो आहे का पारंपरिक उमेदवार सोडून नव्या पिढीचे उमेदवार, कारण मला तरी वाटतं का आता ही आमची, मी माझे सहकारी कैलास भाऊ हिवाळे आणि मी, ही नव्या युगाची नवी पहाट आहे आणि ही नव्या राजकारणाला दिशा देणारी ही एक घटना आहे. आम्ही म्हणजे चांगल्या प्रकारे नव्या टेक्नॉलॉजीनं काम करू, नवीन शिक्षण काय मुलांना देता येईल, त्यांना काय मार्गदर्शन करणं, वेळोवेळी तज्ज्ञाचा सल्ला घेऊन, वेळोवेळी तज्ज्ञाचे मेळावे लावून. आणि मी तुम्हाला पहिलंच सांगितलं की आमचं व्हिजन बाळासाहेबांच्या त्या वाक्याला देण्याचं आहे, त्या वाक्याची न्याय करण्याचं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आता काय झालं का सगळं म्हणजे 99% राजकारण आणि फक्त आपल्या घरापुरतं समाजकारण, हे ह्या नेत्यांचं व्हिजन आहे. मला म्हणजे कोणावर टीका टिप्पणी करायची नाही आहे, परंतु समाजाला न्याय देत असताना ही सगळी विचारसरणी तुमच्याकडे असली पाहिजे. आणि बिना विचारसरणीचा नेता निवडला तुम्ही जाती याच्यावर त्याच्यावर धर्मावर, तर मी सांगतो का हे येणाऱ्या पिढीसाठी खूप ते आहे. आपण येणाऱ्या पिढीचा विचार केला पाहिजे. आपण सुशिक्षित आहोत, आपण म्हणजे आपणही या सगळ्या गोष्टी फेस केल्या. आम्ही पण ग्रामीणमधले आहोत भाऊ. आम्हाला जर योग्य मार्गदर्शन भेटलंच नाही, आम्ही कसे सक्सेस झालो काय झालो हा आमचा व्यक्तिगत विषय आहे. परंतु मुलांना शिक्षण म्हणजे सक्सेस करण्यासाठी योग्य मार्गदर्शनाची गरज, जितकी शिक्षणाची गरज असते, आईवडिलांच्या कष्टाची गरज असते, मला वाटतं ह्या सगळ्यापेक्षा तेवढीच गरज योग्य मार्गदर्शनाची असते.